हेमाडपंथी महादेव मंदिरात गोमांस लटकवणाऱ्या नंदकिशोर वडगावकरला पारध पोलिसांनी ठोकल्या बेड्या. मंदिराशेजारी घर बांधकामास परवानगी नाकारल्यानं नंदकिशोरनं रचले होते कुंभाड. मंदिर असो व मस्जिद, प्रत्येक व्यक्तीला आपल्या देवधर्मासोबत प्रचंड श्रद्धा असते. मात्र भोकरदनसारख्या भारतीय जनता पार्टीच्या गटात जुन्या हेमाडपंथी मंदिरात महादेव मंदिराच्या कुंपणाला गोमांस लटकवून परिसरात हडके फेकून गावात सांप्रदायिक सौहार्द बिघडवण्याचा प्रयत्न पारध पोलिसांनी हाणून पाडत मंदिरात गोमांस फेकणाऱ्या अन्वा गावातीलच नंदकिशोर वडगावकर याच्या मुसक्या आवळल्या. भोकरदन तालुक्यातील अन्वा गावात हेमाडपंथी मंदिर परिसरात राहणारा नंदकिशोर वडगावकर यास मंदिराशेजारी घर बांधकाम करायचं होतं. मात्र ग्रामपंचायतीनं परवानगी नाकारल्यानं त्यानं प बदला घेण्याच्या प्रवृत्तीनं मंदिरात एकदा नव्हे दोनदा गोमांस टाकून एवढं भयानक कृत्य केले. मंदिर असो वा मस्जिद, ज्या त्या धर्माला श्रद्धा असते. परंतु नंदकिशोरनं मंदिरात गोमांस टाकून गावात आर्थिक दंगल घडवण्याचा केलेला प्रयत्न सीसीटीव्ही फुटेज आणि पारध पोलिसांनी केलेल्या तपासामुळे फसला. पारध पोलिसांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या तपासामुळे मोठी घटना टळली आणि खऱ्या आरोपीला तुरुंगाची हवा खावी लागली.
मी A P I Santosh Mane, police station Parad, police station Parad येथे दिनांक एकवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी अपराध क्रमांक दोनशे अठ्ठावीस अब्लिक पंचवीस कलम दोनशे अठ्ठ्याण्णव बी एन एस भारतीय दंड संहितानुसार दाखल असून सदर गुन्ह्यात अन्वा येथील जुने हेमाडपंथी महादेव मंदिर येथे कोणीतरी अज्ञात इसमाने गोमांसाचे तुकडे आणून टाकल्याने व विटंबना केल्यामुळे सदरचा गुन्हा नोंद के करण्यात आला होता. सदरच्या गुन्ह्याच्या तपासात माननीय पोनी Kiran Bidwe, P A P I Santosh Mane व पी एस I Nemane यांनी कसून केला असता सदर गुन्ह्यात काही C C T V footage मिळून आले असून सदर फुटेजचे अवलोकन केले असता त्यातील आरोपी नावे नंदकिशोर सुरेश वडगावकर, वय अडतीस वर्ष, राहणार अन्वा हा मिळून आल्याने त्याला ताब्यात घेतल्यावर विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबूल दिली असून सदर आरोपीचे याचे घर हे मंदिराच्या बाजूला असून मागे बांध काही कारणास्तव त्याच्या घराच्या बांधकामाकरता परवानगी पुरातन विभागाकडून नाकारण्यात आली होती. याचाही राग होता व इतर कारणामुळे सदर कृत्य केल्याबाबत सांगत आहे. पुढील सविस्तर तपास सुरू असून.